मी तुम्हाला आता कोथिंबीर वडी करून दाखवणार आहे. बघा, अर्धी जुडी मी याच्यात मावण थोडे पीठ घेतलं, थोडे मीठ, हिरवी मिरची, थोडंसं ओवा टाकला आणि सगळं मिश्रण काढून घेतलं. आता आपण असं तव्यावर टाकायचं, झटपट होणारी आहे. हे बघा, आता आपण असं थापायचं तिच्यावर, हे सगळं मिक्स करून घ्यायचं पीठ असं, आणि आपल्याला तसे पाहिजे तशा आकाराच्या करून घ्यायच्या आहे अशा छोट्या छोट्या. बघा, आपल्याला करून घ्यायच्या आहे तशा छोट्या छोट्या मी करून घेते अशा, झटपट होणारी आहे. आपण वाफवून वगैरे घेण्यापेक्षा अशा पण छान लागतं. वरून आपल्याला थोडंसं तेल सोडायचं, असं तेल सोडून घ्यायचं. थोडा गॅस लोच ठेवायचा आपल्याला, म्हणजे असं होतात त्या. आता इकडे बघा, मी पालक भाजी करून घेतली हातून छानपैकी. छान पालक भाजी करून घेतली अशी पीठ पीठ भाजी केली गोटून. आणि आता बघा, हे वड्या असे छान होतात ते बघा. आपण त्याला चांगलं तळून द्यायचे आहे, अशा उलट्या पालट्या करायच्या. बघा कशा लाल झाल्या, अशा करायच्या आपल्याला, खूप छान होतात आणि पटकन होतात, वाफवून नाही घ्यायचं आणि काही नाही, त्याची ओरिजिनल टेस्ट निघून जाते. असे होऊ द्यायचे आपल्याला. आपल्या कोथिंबीर खराब होती, त्यासाठी आपण असं यूज करून पटकन संपून टाकले म्हणजे कोथिंबीर छान होते. आणि आता आम्हाला जे पाहिजे ओवा, जिरे, हिंग छान टाकून छान होते. त्या तसं करायला वेळ लागतो. हे बघा, असे छान होतात. आता तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा हे, आणि त्याचा फ्लेवर पण तसा राहतो. हे बघा, असं फ्लेवर राहतो त्याचा. हे बघा, आपण जास्त तेल पण लागत नाही त्याला. थोडंसं तेल आपण टाकू शकतो, आपलं आवडलं आपल्या आवडीनुसार तेल टाकायचं आपण. जास्त नाही आवडत तर तेलकट नाही जास्त करायची, तळून खाण्यापेक्षा ह्या छान लागतं. बघा, आता आपल्या आवडवड्या तयार झालेल्या आहे करून तर मी तुम्हाला दाखवते. बघा, आता आपल्या कोथिंबीर वड्या करून तयार झाल्या आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. काही नाही, सोपी कोथिंबीर कापून घ्यायची, त्याला वा मावेल तेवढं पीठ टाकायचं, तिखट मीठ टाकून आणि एकजीव करायचं आणि त्यावर असं तेल टाकून असं थापून द्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने माझं छान झालं बघा किती, आणि कुर लाल पण छान झालं आहे ना खरपूस. बघा, माझ्या पद्धतीने आवडल्यास करून बघा आणि माझ्या व्हिडिओ लाईक सबस्क्राईब.